नायगाव या गावात चुंचाळे रोडवर असलेल्या खळ्यातून एक पंधरा हजार रुपये किमतीचा बैल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केला. सदर बैल चोरी झाल्याची घटना दिनांक पाच JULY रोजी sakali आठ वाजता उघडकीस आली. तेव्हापासून बैलाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र बैल कुठेच मिळून आला नाही. म्हणून yawal police ठाण्यात शनिवार दिनांक सहा JULY रोजी दुपारी बारा वाजून बारा मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal. नायगाव या गावात चुंचाळे रोड आहे. या चुंचाळे रोडावर रामदास निंबा पाटील यांचे खळे आहे. या खळ्यात त्यांनी पंधरा हजार रुपये किमतीचा त्यांचा बैल बांधला होता. तेव्हा त्यांच्या खळ्यात बांधलेला पंधरा हजार रुपये किमतीचा त्यांचा हा बैल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केला. ही घटना दिनांक पाच JULY शनिवार रोजी sakali उघडकीस आली. तेव्हापासून या बैलाचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र बैल कुठेच मिळून आला नाही. म्हणून yawal police ठाण्यात रामदास निंबा पाटील यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा, गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.